काढूया.
हम्म.
गणपती बाप्पा मोरया. <laughs> पहिलं पीक.
वाटाणे आले का तुझ्या?
हो, तुम्हाला दाखवू एक वाटाणा सोलून.
बघ, मला छोटा वाला.
ओ ओ हे बघा.
मला छोटा पप्पा आम्हाला सोडून आले फन झोनला, तेव्हा ते विचारलं पप्पाला, दीदी कुठे? रडायला लागली.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. आज आहे रविवार, रविवारची सकाळ आहे, साडे दहा वाजलेले आहेत. आता मी शरूला शाळेत सोडून आले. मराठी शाळा असते आणि बऱ्याचदा मी मराठी शाळेचा उल्ले उल्लेख करते तेव्हा खूप लोकांना प्रश्न पडतो, अरे इथे नेदरलँड्समध्ये कसं काय मराठी शाळा? तर नेदरलँड्समध्ये महाराष्ट्र मंडळ आणि मराठी शाळा खूप वर्षांपासून सुरू आहे हा उपक्रम. फक्त रविवारी असते दीड तासाची शाळा, क्लास असतो म्हण म्हणू शकतो आपण. आणि त्या क्लासमध्ये मराठीचं ज्ञान छोट्या मुलांना, म्हणजे की वय वर्ष सहापासून जे मुलं आहेत त्यांचं ॲडमिशन होतं आणि मग ते दीड तास लिहायला, वाचायला, अंक आणि मराठीमध्ये कशा प्रकारे बोललं जातं, कसं वाचलं जातं आणि लिहिता वाचता यावं हा एक उद्देश आहे. त्यामुळं हा उपक्रम लाभ राबवला जातो आणि तिथे शरूचं ॲडमिशन केलेलं आहे. तर शर्वरी दर रविवारी जाते, सकाळी साडेदहा ते बारा असं दीड तासाचा क्लास असतो. आता मी तिला सोडून आले. आज रविवार आहे त्यामुळं खूप सारी कामं पण आहेत, खूप सारी क्लिनिंग करायची बाकी आहे. तर श्रीमूला आता मी पाठवले आंघोळीला, तिला आता आंघोळ घालून आणते आणि नंतर सुरुवात करते क्लिनिंगला. त्याचबरोबर सुरुवात करते आजच्या आपल्या संडे स्पेशल ब्लॉगला. <laughs> कोण पळते? झाला का मराठी शाळेचा क्लास?
आता जेवण करू बर्थडे कोणी
जेवण करायचं आता. घाम यायला लागला, गरमी सुरू झाली तर. हो ना,
आणि माझी पण घाम दुखते.
तू तर केस सोडले त्यामुळे अजूनच तुला त्रास होतोय.
मग मी हेअरबँड घातला.
वॉश केले बघ ना, दोन मिनिटात केस सुकले शिमाई तुझे.
हा बघ.
हम्म
I'm going to park.
Okay then, bye bye.
I want to go in the shade.
<laughs>
You are hole. You पाणी पाणी पाणी.
Shimu, तुला मी म्हटलं ना मगाशी की जास्त फास्ट पळून जायचं नाही किंवा थांबायचं जाऊन पुढे.
फुलं फुलं बघा. मला दे, मला द्यायचंय.
फुलं थांब, फ्लॉवर्स दाखवूया आपण. शरू दीदी सांगते, फ्लॉवर बघा, फ्लॉवर्स.
चला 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 चला. ओ फ्लावर लावलं तू, दाखव. ओ सो स्वीट. चल शिमू, चल बेबी, तू पण घेतले का फ्लॉवर्स? चला,
मला कानाला हे स्वतः हे सांगितले
हिला पण लावून दे कानाला, तिच्या बेलच्या इथं असं लाव म्हणजे अडकून राहील. अरे बापरे, केवढं मोठं ते दांड आहे त्या फुलाला.
आणि हे नाही एकच.
हां चलो चला आता फास्ट फास्ट. तर आता आम्ही घेतलेला आहे लंच वाढून आणि आज लंचमध्ये आहे मस्त चमचमीत असं मटण, ज्वारीची भाकरी आणि रस्सा. तर मी इथे रस्सा अशा प्रकारे घेतलेला आहे आणि याच्यात आता मी भाकरी चुरून खाणार आहे. हे सुक्कं मटण आणि रस्सा. तर भाकरी आणि मटण, जेव्हा नॉनव्हेजची कुठलीही भाजी खातो ना, ती चुरून खाण्याची मजा आहे ना, ते असं लावून लावून खाण्यात नाही आहे. तर मस्त शरूचं चाललं इकडे जेवण, इथं माझं चाललंय, पुढे बाबा आहेत, शिमूचं झाले, आता आम्ही जेवतो मस्तपैकी. थांब आता श्रीमई तुमच्या सगळ्यांसाठी छान डच सॉन्ग गाणार आहे. गा शिमू. हां
मला हे बंद कर असं राहून देऊ शकते.
ठीक आहे, हे हां आता गाणं गा आणि मग पुन्हा लावूया. हां चला.
Fry, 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 cry, cry, hoera, hoera, fry, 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 cry, cry, cry,
करंगळी
करंगरी
मरंगळी मधले बोट चाफेकळी अंगठा.
मरंगरी मदलेवत सापरीकरी अंगठा.
हो इथे आता असं करायचं. आता बोलायचं तळ हात, बोल तळ हात, तळ हात, इकडे मागे मळ हात, मळ हात बोल, मनगट कोपर हनुवटी.
हा तरहात मरहात मनगट कोपर नाही हलून तरी नाही.
<laughs> किती छान मराठीमध्ये शिकवायचं बघ, एकदम रिदम मध्ये, रिदम मध्ये शिकवतात. हां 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 तू कर आता, तू कर, तुझ्या लक्षात आहे का बघू आपण.
तरंगमरी आणि सोंगटा मरंगरी
हां नाही, मरंगळी मधले बोट चाफेकळी अंगठा
मदालेबोट साफरी अंगठा आणि बाय
<laughs> आपल्या इकडं मराठीमध्ये किती छान आहे ना, म्हणजे मुलांना लक्षात राहावं म्हणून एकदम गाण्यांमध्ये, रिदममध्ये सगळ्या गोष्टी तयार करून ठेवलेल्या आहेत.
बाय.
आणि जसं मला काय काय आठवतं तसं मी माझ्या पोरींना शिकवत असते की त्यांना पण ते छान त्या बालपणात त्या गोष्टींमध्ये एक वेगळंच आहे ना, म्हणजे सुख शिकण्यामध्ये. तुला सोडायला गेला तर ग्रॉसरी पण घेऊन आलात.
मग परत संध्याकाळी उशीर होते आणि बंद होतात ना शॉप.
अरे रे रे रे.
मी येणार होते, मला पण यायचं.
घेऊन जाणार ना तुला. हे बघ डॅडीने काय आणलं तुझ्यासाठी.
ओ, what is this Shimu?
ठीक आहे, ये ये चल ये ना.
आता रडायला काय झालं? आणले डोनट्स तर जा पटकन घे.
तुझ्यासाठी आणले फक्त, ये.
रडूबाई ये नुसती. अरे छा, काय झालं रडायला? <laughs> मी खाऊ का डोनट्स?
हम्म.
फिनिश करते तू डोनट.
मम्मीसाठी पण आणलं एक सोना. सांग तिला.
मी खाऊ एक की दोन की
हम्म.
एक.
एकच खाऊ? मग तू नाही खाल्ले, तू रडत बसली तर मी खाऊन
हा आणि
नाही नाही,
टाकते.
मग
ती नाही रडत बसत नाही आता, ती खाते ती पण. ओके,
चला.
मी चॉकलेट वाला आणि तू पिंक वाला.
जा मम्मीला घेऊन जा.
हम्म.
तो पप्पा.
चला आपण काढूया ग्रॉसरी बाहेर.
हा.
हम्म, लेट्यूस आहे.
आणि मोझरेला.
ओ मोझरेला टू डब्बे आणले डॅडीजीने.
वाव.
<laughs> चला काढूया, मी पण हेल्प करते तुला.
हे दीदीसाठी आणि हे माझ्यासाठी.
हो. आणि हे डोनट माझ्यासाठी, एक चॉकलेटचं माझ्यासाठी आहे का बाबा?
नाही, माझ्यासाठी आणि हे पिंक वाला मामासाठी.
ओ पण त्याला मार्शमेलो आहेत की पिंक ह्याला.
हा, तुझ्यासाठी.
मी मार्शमेलो वाले खाऊ?
हा.
वाव. हॅलो, आज खूप दिवसानंतर ना छान चकाचक वेदर झालेला आहे.
नाही नाही
शिमूचा शेजारी दंगा चालू आहे आणि आज <laughs> डोनट खात खात बाहेर आले.
नाही नाही.
आणि आज मी काढून घेणार आहे बटाटे, कारण बटाटे काढायला आलेत. आणि हे बघा वरतीच दिसायला लागले ते, म्हणजे बटाट्याचं पीक आपलं आज निघणार आहे. तर त्यासाठी मी आली आता बाहेर बॅकयार्डमध्ये आणि आज सगळे बटाटे काढून घेते. म्हणजे या कुंड्या पण रिकामे होतील.
तिथे काय आलंय?
याला हे माहित नाही, म्हणजे बटाट्याचे याला फुलं आलती ना तर त्याला हे असे बोंड लागले ते, मे बी बी असेल ती.
हा,
माझ्याकडे बघा, मी हे डोनट खाते आणि मग मी हे डोनट खाते मार्शमेलो वाला आणि हे खायला नाही पाडणार मी.
सांडू नको, पाडू नको खाली.
हँड ग्लोव्ह घालून घेते ना आधी, तर सगळी माती लागते.
मला पण करायचे.
येस, काढूया काढूया.
हा,
गणपती बाप्पा मोरया. <laughs> पहिलं पीक ये
काही आणलं नाही भांडे वगैरे?
आणले ना, तिथे ठेवलं मी, घेते ना आधी हे काढते ना वेली साईडला. आनंद पोटात माझ्या माईनं. <laughs>
I have two. I will two.
Shimu ती ती आण, शिमू ते आण बाळा, ते चाळणी आण बटाटे भरायला.
Okay.
ती चाळणी आण स्टीलची, ती स्टीलची चाळण घेऊन ये, बटाटे भरूया आपण.
Oh no.
हे बघ इथे.
Huh?
हा.
Okay.
हा
मी पण हल
बटाटे बटाटे
मी टाकणार होती.
तू घाल ना ग्लोव्ह हातात, तू खातीयस ना.
तू घालू शकते, हँड करू शकते.
एवढं सगळं चिकट केलंय हात. सापडतात का बटाटे शिमू?
आता करू मी.
बापरे,
बटाटे
मला पण मी बटाटे शोधते डॅडी.
शोधा शोधा बटाटे शोधा.
माती सांडू नको खाली.
खाली सांडू नको पिलू.
मी पुरी पिलू नाही आहे, मी श्रीमाई आहे.
मग कोण येतो? हो का?
माझं नाव आहे श्रीमाई सतीश
तर समोर एक आहे बटाटा.
खरी.
खाली मातीत जातात ना बऱ्याचदा राहतात आणि पुन्हा झाडं येतात.
I'm making laddu.
एखादा बटाटा राहिला.
ती
Hey, for me.
शिवाच्या डोक्यात पडला होता बटाटा.
Hey, Daddy, तुम्ही काय करता?
हा, ते मम्मी अजून बटाटे काढते इथून.
माझ माझ्या
सरक आता. हा हा,
अय्यो रानू लागलं का?
ह्याच्यात टाकू शकते मी.
याच्यातले ह्याच्यात घ्यायचे ना बाळा.
आणि हे मोठा वाला घे. हे बटाटा
हो <laughs> किती छान वाटतंय ना घरचं पीक काढताना जी मजा येते ते काय वेगळीच. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण छान तीन किलो तरी असतील हे बटाटे, हो की नाही? तीन किलो बटाटे निघालेले आहेत. आणि बटाटा आहे ना, खरं सांगू का, बटाट्याला आहे ना काहीच खर्च नाही. बटाटा घरात आलेले कोंब असतात, तुम्हाला फक्त चांगली एक अशी कुंडी बघायची की ज्याच्यात खूप सारं पसरेल वेल आणि लावून टाकायचं ते त्याचे मोड आलेले आहेत, त्याला काहीच नाही, पाणी त्याला व घालावं लागत नाही, काही नाही. फक्त गोगलगायांपासून संरक्षण केलं आणि त्याचे एवढे बटाटे निघाले.
गोगल गाय काय केलं बीबा? काय केलं बी?
किती छान
मी पॅक करते सगळं काय. मी फाईन करते अजून एकदा बटाटा.
वाटाणे आले का त्याच्यात?
हो तुम्हाला दाखवू एक वाटाणा सोलून.
बघ, मला छोटा वाला, मला छोटा वाला
ओ ओ हे बघा.
वाव, किती छान आहे.
सापडला मला छोटा.
शिमी वाटाणा खाते.
आपल्या गार्डन मधला वाटाणा आहे हा.
मला
हम्म आईने खाल्लं की हा मग कसं गोड गोड आहे, छान आहे ना.
हम्म.
मी भरवते, मातीचा हात आहे तुझा. <laughs>
काय केलं मी हे माती
काय केलं
<laughs>
हे जे टाकते.
काय लावतेस तू?
मी आता थोडेसे ना लेट्यूस लावते. हे बघा, हे लेट्यूस लावते या साईडला.
मी मी करणार.
आणि याचे सीड्स बघितले किती छोटे आहेत, म्हणजे एकदम जिऱ्यापेक्षाही छोटे आहेत.
मला करा. मला मला पण मला पण मला पण मला पण
आणि दे बाबा. आणि या साईडला इथं हा आईसबर्ग लेट्यूस लावते, म्हणजे की
हा.
मला पण मला पण.
सॅलडसाठी. काय तुला पण हे घे, तुला सगळं करायचं आहे हो की नाही. हे इतके छोटे छोटे बियात उडून पडतंय.
हा.
हे एक सेंटीमीटर खाली लावायचंय आणि चाळीस सेंटीमीटरचा अंतर.
मला द्यायचं. मला गिमी गिमी मला मला पण घ्यायचे. मला मला सेंट मला हे पूर्ण ब्रह्म
अन्न हे पूर्ण ब्रह्म. आणि दरवेळेला काय होतं, मोजून बिया लावल्या ना की ते कमी जास्त उगव, म्हणजे कमी उगवतं.
सवत होणे
आणि जास्त बिया लावल्या ना <laughs> की खूप भाज्या येतात, म्हणजे की इतकं दाट होतं की त्यांना काढावं लागतं.
सवत होणे आणि
असं गोंधळ. ह्याच्या पण तशाच आहेत, फक्त ह्याच्या ब्लॅक आहेत.
मामा तुझं हे बुबू मम्मी मला तुझं बूट.
थांब पिलो.
थांब थांब थांब.
इकडे बघा.
अरे बापरे, तू व्हिडिओ काढते माझा. मी आता शेपू लावते. तुला आवडते ना शेपूची भाजी?
नाही
अरे देवा, नाही आवडत.
तू खाते की शेपू?
नाही.
<laughs> हलू नको.
करायचो
मला तुला शिक दाखवायची आहे.
काय ट्रिक दाखवते? <laughs> अरे बापरे, कसं वाटतंय उन्हात खेळून?
बघ बघ बघ.
अरे अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
हा
<laughs> इथे चिमूची सायकल आहे, इथे शिमू आहे आणि आता आईने काढलेले बटाटे.
बघ मला.
अरे बापरे, योगा करते तू.
हा मला यायला लागला.
हम्म, छान.
हे बटाटा इथे ठेवू शकते?
बटाट्याचं पण योगा करून घेते का मग?
नाही, ते खूप मोठं आहे.
हा.
मला झोपली.
झोपी गेली बाबा. चला आता. कशी झाली दीदी बर्थडे पार्टी?
Slime! Slime!
Slimy!
आणि रिटर्न गिफ्ट आले तर ते हो हो श्रीमेवर शेअर केलंय तर बघा ते आता श्रीमेचा आनंद.
Slimy! Slime! रडत होती मी. गेला पप्पा आम्हाला सोडून आले फन झोनला, तेव्हा ते विचारलं पप्पाला दीदी कुठे, रडायला लागली मग.
आणि तू हेअर्स बांधलेले सोडले वे, मग तुला गरम नाही झालं खेळताना?
गरम सरक सरक
शिमी पाणी मारू नको ताईच्या अंगावर. अरे बापरे, गोल गोल फिरते.
गोल गोल ट्राय करते, मारू नको तर.
आता आम्ही घरच्या घरी मस्त असं स्वीट डिश बनवलेली आहे, कॉटेज चीज आणि पीनट बटर घालून त्याच्यात थोडंसं व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे आणि थोडंसं सजावट केली आहे. तर रंगीबिरंगी स्प्रिंकल्सनी आम्ही याला छान डेकोरेट केलं आहे आणि अशी आमची आत्ता छान अशी स्वीट डिश तयार झालेली आहे. आता आम्ही ही खातो आणि आज आमचा दिवस खूप धमाल मस्ती भरा गेलेला आहे. शर्वरीने धमाल केली, तिच्या फ्रेंडसोबत बड्डे पार्टीला गेली होती आणि आम्ही आमचं गार्डनचं काम केलं. भरपूर वेळ गेला गार्डनमध्ये काम करताना, कारण की साईडचं जे गेल्या वर्षी किवीचं झाड कापलं होतं त्याचं खोड काढण्याचा प्रयत्न केला आम्ही नंतरनं, परंतु ते काही आम्हाला निघालं नाही. बटाटे भरपूर सारे निघालेले आहेत, त्यामुळे तो एक आनंद आहे, घरचे बटाटे निघाले तीन चार किलो. तर आजचा हा दिवस खूप असा दमवणारा गेला, खूप सारी धमाल मस्तीमध्ये आणि एक्साइटमेंटमध्ये होता की आता बटाटे काढणार आहोत आणि मटार वगैरे सगळं काढलेलं आहे. तर हाच होता आजचा दिवसभराचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की नक्की करा. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब पण करा, बेल आयकन पण दाबा. पुन्हा भेटूयात लवकरच नवीन विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या.